मित्रांनो नमस्कार. बँकेमधून तुम्हाला कधी खोट्या नोटा आल्या तर? असं होणार नाही असं वाटतं ना? पण मित्रांनो, आता तसं समजू नका, कारण आम्ही तुम्हाला एक असा व्हिडिओ दाखवणार आहोत, त्यामध्ये तुम्हाला बँकेमधून बँकेचे लेबल असलेले नवे कोरे बंडल आणि बंडलच्या दोन्हीही बाजूला एक एक ओरिजिनल नोट आहे आणि आतमध्ये फक्त कागद आहेत. या व्हिडिओमध्ये हे सर्व स्पष्ट दिसत आहे. हा व्हिडिओ कुठला आहे हे माहिती नाही, पण सध्या हा सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. त्यामुळं मित्रांनो, बँकेत कधीही जाताना बंडल तोडून घेत जा, जेणेकरून आपल्यासोबतही असं घडणार नाही. आपण बँकेवर सहज विश्वास ठेवतो आणि नंतर पश्चाताप करतो. त्यामुळं तुम्ही कधीही बँकेतून पैसे घेत असताना काळजी ही घेतली पाहिजे आणि बँकेतून अनेक वेळा कमी नोटा आल्याचंही आपल्या निदर्शनास आलेलं आहे. तेव्हा सावधानता बाळगायला काय हरकत आहे? हा व्हिडिओ इतका शेअर करा की प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा पोहोचला पाहिजे. धन्यवाद.